मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना राज्यात सुपरहिट ठरली. विधानसभेपूर्वी सुरू झालेल्या या योजनेचा लाभ लाखो महिलांनी घेतला. मात्र सध्या या योजनेसंदर्भात काही अडथळे समोर येत आहेत. सरकारने काही नवीन निकष लावल्यामुळे काहींची नावे या योजनेतून वगळण्यात आली आहेत. तर गेल्या काही महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचं पोर्टल देखील बंद झालेलं आहे. तर काहींच्या बँक खात्यात जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही, तर काही महिलांना त्या अगोदरच्या 1 किंवा 2 महिन्याचे पैसे देखील मिळालेले नाहीत. सध्या या योजनेचं अधिकृत पोर्टल बंद असल्यामुळे नव्याने पात्र महिलांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे त्या लाडकी बहीण योजनेच्या मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहत आहेत. त्याचबरोबर जून महिन्याचा हप्ता अनेक लाभार्थी महिलांच्या खात्यात अद्याप जमा झालेला नाही. जुलैच्या पहिल्या आठवड्यात काही महिलांना हप्ता मिळाला असला तरी सगळ्याच महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. जून आणि जुलै महिन्याचे हप्ते मिळून एकत्रित 3000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांनी घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. जुलै 2024 ते मे 2025 या कालावधीत अनेक लाभार्थी महिलांना एकूण 11 हप्ते म्हणजेच 16,500 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. पोर्टल बंद असल्यामुळे नव्या लाभार्थींना अर्ज करता येत नाही. त्यामुळे त्या या लाभापासून वंचित राहतात का काय अशी शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पात्र महिलांचे अर्ज तपासले जात आहेत. जे अर्ज नवीन निकषांमध्ये बसत नाही त्यांची नावे वगळण्यात येत आहेत. जर तुमचा हप्ता बँकेत जमा झालेला नसेल आणि नाव यादीतून वगळलं गेलं असेल असा संशय तुम्हाला आल्यास लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन यादीत आपलं नाव आहे किंवा नाही हे तुम्ही तपासू शकता. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळाला का कमेंटमध्ये नक्की सांगा. नसेल मिळाला तर तो हप्ता तुम्हाला जुलै महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.